जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत की जे NLMची जी स्कीम आहे त्याच्यामधून जर शेळीपालन केलं तर चालेल का? तर मित्रांनो, त्याच्यावरती आपला हा सविस्तर व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून कळवा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, NLMची जी स्कीम आहे ती आपल्याला बँक देईन नाही देईन किंवा आपली जी काय कागदाची पूर्तता आहे ती होईल किंवा नाही होईल, तो विषय वेगळा आहे. आपल्याला शेळीपालन करायचं आहे तर ते फक्त सबसिडी घेण्यासाठी करायचं आहे की खरंच शेळीपालन करायचं आहे, हा विषय सगळ्यात पहिला महत्त्वाचा आहे. 25 लाख रुपयाचे लोन आहे, 50% सबसिडी आहे, 40% सबसिडी आहे. मग लगेच माणसाला काय वाटतं बुवा, विचार करतात की 25 लाख भेटतं आहे तर 12 लाख रुपये लगेच सबसिडी आहे, मग शेळीपालन करायचं काही हो, 12 लाख तर फायदा आहे. तर मित्रांनो, हे शाप चुकीचं आहे. याच्यामध्ये आपल्याला जर खरंच शेळीपालन करायचं असेल, ज्याच्याकडे एकही शेळी नाही आहे तो आज त्याचा विचार करतो आहे. मी आज 6 वर्षापासून बिटल शेळीपालन करतो आहे. एक 20 एक शेळ्या सांभाळू शकतो मी सध्या तरी, याच्यापेक्षा जास्त सध्या तरी सांभाळू शकत नाही. कारण चाऱ्याचं नियोजन म्हणा किंवा प्राण्याचं नियोजन करणं एवढं सोपं नाही. पावसाळ्यामध्ये जर शेळ्या वेल्या 10-20 जर करडं असतील तर त्यांचं संगोपन करणं, शेळ्या सांभाळणं सोपं आहे, मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलं आहे, परंतु प्राणी सांभाळणं एवढं सोपं नाही. आणि फक्त सांभाळायच्या म्हणून सांभाळायच्या तशा शेळ्या सांभाळून उपयोग नाही आहे. त्यांच्या तब्येती मेंटेन होतील आणि प्राणी आपल्या शेडवरती सगळे एकदम स्ट्रॉंग आणि चांगले राहतील. अशा पद्धतीनेच आपण कुठला पण व्यवसाय केला पाहिजे. उगाच नुसते गचपण शेड भरून ठेवायचं तर ते कामाचं नाही मित्रांनो. त्यामुळं आपण 100 शेळ्या सांभाळू शकतो आहे का, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, जर आपण नवीन शेळीपालक असाल, ऑनलाईन ट्रेनिंग घेतलेलं असाल, ऑफलाईन किंवा जे काय तुम्ही ट्रेनिंग घेतलेलं असेल, महिन्याचं घ्या, 15 दिवसाचं घ्या, ट्रेनिंग घेऊन, कारण ज्याला ते करायचं तो पहिलं ट्रेनिंग घेतो आहे. ट्रेनिंग घेतलं, तुमच्याकडे एकदम जर 10 शेळ्या दिल्या ना तर 10 शेळ्या तुम्ही सांभाळू शकता, पण त्यांची पिल्लं सांभाळू शकत नाहीत. 100 तर लांबच राहिले. त्यामुळं जितकं दिसतंय तेवढं सोपं शेळीपालन अजिबात नाही आहे. काय होतं, आपण यूट्यूबवरल्या यशोगाथा पाहत असतो, 10 शेळ्यापासून 5 लाख भेटले, 4 लाख भेटले, 20 शेळ्यापासून एवढे भेटले. तर हे व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी खूप छान वाटतं, परंतु ज्यावेळेस आपण त्या शेळीपालनामध्ये उतरतो, ज्यावेळेस आपण शेळीपालन सुरू करतो, त्यावेळेस काय अडचण येतात, तर हे फक्त त्या शेळीपालकालाच माहीत असतं जो स्वतः करतोय.
दुरून डोंगर साजरं दिसत असतं पहा, जवळ गेल्यानंतरच त्याच्यामध्ये काय आहे ते कळत असतं. तसंच आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी आज माझा शेड चांगला वाटत असलं, म्हणजे उदाहरण देतो मी, कुठला पण असो, तुम्हाला व्हिडिओमध्ये शेड भारी वाटन, तिथले प्राणी भारी वाटते, तो मालक सांगणाऱ्या गोष्टी तुमच्या कानाला खूप चांगल्या वाटतील, परंतु स्वतः ज्यावेळेस तुम्ही करताय त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे की शेळीपालन हे काय असतं. करू नये किंवा शेळीपालन खूप अवघड आहे असं मी म्हणत नाही. शेळीपालनामध्ये सुरुवात करताना कमी क्वांटिटीपासून सुरुवात करावं लागत असते. माझ्या शेडवरती देखील काही जण आल्यानंतर ते माझं काही ऐकून घेत नाही, पण त्यांचं सांगत असतात, आम्हाला 50 करायचे, आम्हाला 100 करायचे, 20 करायचे. तर मित्रांनो, एवढं सोपं नाही आहे शेळीपालन. जे पण फार्म सक्सेस आहेत तिथली स्टोरी तुम्ही जाऊन ऐका आणि जे फार्म बंद पडलेत तिथं पण त्या मालकाची जाऊन भेट घ्या आणि ते काय सांगतायत ह्या दोन्हीमधला तुम्हाला फरक लगेच जाणवाल. जे फार्म सध्या सक्सेस आहेत ना, त्यांची सुरुवात ही शून्यातून झालेली, 1, 2, 5 प्राण्यापासून सुरुवात झालेली. आणि जे फार्म बंद पडलेत त्यांची सुरुवातच होताना 25-50 प्राण्यापासून झालेली. त्यामुळं आपल्याला जर शेळीपालन व्यवस्थित चालवायचं असेल, व्यवस्थित करायचं असेल, त्याच्यामध्ये करिअर घडायचं असेल तर कमी क्वांटिटीपासून सुरुवात करा. फक्त वेळ द्यायला शिका, त्याच्यामध्ये सस्पेन्स ठेवा. आपण कुठल्या पण कामात गेलो मग ते लगेच होत नसतं. किमान 1000 दिवस शेळीपालनामध्ये दिल्याशिवाय आपल्याला त्याच्यामधले खास खळगे कळणार नाहीत. म्हणजे 1000 दिवसात पूर्ण कळणं असं पण नाही. शेळीपालनामध्ये रोज वेगळं शिकायला भेटतं मित्रांनो. प्रत्येक वेळेस वेगळा आजार असतो, प्रत्येक वेळेस वेगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो. जे कधी पाहिलं नाही ते देखील पाहायला भेटतं. त्यामुळं 100 शेळ्या करून आपण शेळीपालन करू शकत नाहीत. आपण 100 शेळ्या सांभाळू शकत नाही असं पण नाही. ज्यावेळेस तुम्ही 10-5 क्वांटिटीपासून सुरुवात करता, त्याच्यामध्ये वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष करता. आता काही ठिकाणी LLMचे बघतोय आपण प्रोजेक्ट, 200-300 प्राणी देखील सांभाळतायत लोक, नाही असं नाही. मग लगेच तो मोठा शेड बघायचा ना आपण पण ते करू, एवढं सोपं नाही. त्याच्यामागं त्यांचा अनुभव काय आहे, किती वर्ष त्यांनी त्याच्यामागं काम केलेलं आहे, किती वर्ष घासलेले आहेत, हे एकदा जाऊन बघा. 10-10, 20-20 वर्ष शेळीपालनामध्ये त्यांनी काम केले, त्यावेळेस आज त्यांच्याकडे 100, 200, 300, 500 प्राणी आहेत. आपण लगेच जर सुरुवात करायचा विचार करत असेल आणि एवढे प्राणी जर खरेदी केले तर 100% सांगतो मित्रांनो, 99 नाही 100% सांगतो, त्याच्यामध्ये तुम्ही लॉसच होणार. तुम्हाला सबसिडी जरी वाटत असेल ना बा, ते अर्धी सबसिडी आहे 50%, तर सबसिडी नाही तर ती सबसिडी जाऊन तुमचे आणखीन तेवढेच पैसे तुमच्या पदरून जाणार, ही माझी गॅरंटी. त्यामुळं कमी क्वांटिटीपासून सुरुवात करा, त्याच्यामध्ये थोड्या दिवस काम करा. आता स्वतः मी 5-6 वर्षापासून शेळीपालन करतो आहे. मला देखील बँकेवाल्याने पण सपोर्ट केला होता की करा तुम्ही, तुमचं लोन आम्ही पास करू. त्याच्यानंतर डॉक्टर जे ग्रामीणमध्ये जे डॉक्टर आहेत सरकारी दवाखान्यामधले, त्यांनी देखील आपल्याला सपोर्ट केला होता. परंतु आपल्याला ते करायचं नाही, कारण आपण एवढे प्राणी सांभाळू शकत नाही याची गॅरंटी आपल्याला आहे सध्या तरी. तुम्ही म्हणता 5-6 वर्षाचा अनुभव आहे, मग का नाही सांभाळू शकत, तर नाही होणार मॅनेज. एवढं मोठं मॅनेज करणं सोपं नाही मित्रांनो. 100 शेळ्या तुम्ही सांभाळू शकता सहज खाट्या, परंतु त्या वेल्यानंतर त्यांच्या पिल्लाचं संगोपन नाही करू शकत.
त्यामुळं शेळीपालन सुरुवात करायची असेल तर कुठल्याही लोनच्या किंवा कुठल्याही स्कीमच्या भानगडीत पडू नका. जर खरंच तुम्हाला शेळीपालन करायचं असेल, फक्त सबसिडी घ्यायची असेल, काही फ्रॉड करायचं असेल तर 100% तुम्ही करा तुमच्या पद्धतीने. परंतु जर ओरिजिनल शेळीपालन करायचं असेल तर कमी क्वांटिटीपासून तुमच्याकडे आहे तेवढ्या भांडवलामध्ये सुरुवात करा. 5-10 नग घ्या, त्याच्यामध्ये वर्ष 2 वर्ष 3 वर्ष काम करा, ॲटोमॅटिक क्वांटिटी वाढणार आहे, तुमचा अनुभव वाढणार आहे, त्यानुसार तुम्ही ते संगोपन करू शकता. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.